रावसाहेब, मतदार यादी पडताळणी संदर्भात आपण BLOचे मीटिंग घेत आहे, या संदर्भात सविस्तर काय?
माननीय भारत निवडणूक आयोग यांच्या निर्देशानुसार चोपडा विधानसभा मतदारसंघाअंतर्गत आज सर्व BLOंची बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन SIR अर्थात विशेष गहन पुनरीक्षण कार्यक्रम आपल्याला लवकरात लवकर पूर्ण करावायचा आहे. या अंतर्गत 2002 या वर्षी जे मतदार मतदार यादीमध्ये होते त्यांची पडताळणी 2024च्या यादीमध्ये कुठल्या क्रमांकाला आहे या संदर्भात आपण खातरजमा करतो आहोत. त्या अनुषंगाने सर्व BLO यांना सविस्तर प्रशिक्षण देण्यात आले असून त्यांना मतदार यादी पुरवण्यात आलेले आहेत. तसेच त्यांना सॉफ्टवेअर किंवा सॉफ्ट कॉपीमध्ये मतदार यादी देऊन जो जुन्या काळाचा अनुक्रमांक आणि आता अलीकडचा अनुक्रमांक हा आपल्याला दोघांना सोबत दाखवावा लागणार आहे.
रावसाहेब, 2002 नंतरचे जे मतदार आहे यांना काही पुरावा द्यावा लागणार आहे आणि पुरावा त्यामध्ये काय सादर करावं लागणार आहे?
या कार्यक्रमाअंतर्गत ही पहिली स्टेप आहे. यामध्ये केवळ 2002चेच मतदार आपण सध्या पडताळणी करत आहोत. त्यांच्याकडनं मान्य आयोगानं कुठलेही सध्या पुरावे मागितलेले नाहीत. भविष्यामध्ये जेव्हा आयोग काही सूचना देतील त्यावेळेस आपण इतर मतदारांना आपण आपल्याला माहिती देऊ शकतो.